तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो आपण आज राजूरच्या बाजारामध्ये आलेलो. तर मित्रांनो आजच्या राजूरच्या बाजारामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या अशा बैलजोड्या उपलब्ध आहे. जसे की तुम्ही बघू शकता मित्रांनो नागोरी. आणि आजच्या बाजारामध्ये मित्रांनो हळीच्या बैलजोड्या खूप जास्त प्रमाणात आलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. आणि खिलार वस्त्र सुद्धा आलेले मित्रांनो. सगळे एक नंबर क्वालिटीचा माल असतो मित्रांनो राजूरच्या बाजारामध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या बैलजोड्या बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या हळीच्या बैलजोड्या येत्या. भैया दावण कुठालची आहे? गेवरा बाजारची. किती जोड्या भैया आज पूर्ण?
चार जोड्या, आठ बैल.
बैल यांची काय किंमत आहे?
1.35.
दाताला कसे आहेत ते?
4-4.
त्याच्या बाजूचे सगळे चार चार आहेत का?
4-4. सर
पूर्ण कामाला चालू आहे?
सगळ्या कामाची खात्री द्या.
पूर्ण कामाला चालू आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
9579 70 75 78.
9579 70 75 78. घरी आले तर घरी पण भेटतील?
हा, भेटतील.
भेटतील ना?
हां.
गेवराच्या बाजारला पण असता तुम्ही?
हां.
पूर्ण गॅरंटीचे पण बैल?
पुरी गॅरंटीची. ओळख दिली तर पैशाला काम.
पैशाला आमचा बैल बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या अशा बैलजोड्या, पूर्ण बैलजोड्या बघू शकता. तर मित्रांनो टोटल पूर्ण हळीच्या बैलजोड्या आहेत. गेवराचे गेवरे बाजाराचे मित्रांनो हे सगळे एक नंबर क्वालिटीच्या अशा बैलजोड्या यांच्याकडं. तर मित्रांनो तुम्हाला यातल्या बैलजोड्या आवडल्या असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता मित्रांनो. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे. कुठलची बैलजोड दादा?
हा, येवत्याची.
कुठलची जोड आहे? येवत्याची. दाताला कशी आहे?
हा, साधा ते नेमका जवळाला
नेमकी झोपून आला का?
या ऐकून.
सगळ्या कामाला चालू आहे दादा.
वासर तुम्ही घंटा गुजरले वासर तू बडबुड वासराची.
कामाला चालू आहे म्हणलं दादा सगळ्या पूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालू टोटल.
हो भट्या चालते.
उभाट्या वखराला खांदा पलटून आणायची. त्यांच्या लेकरांदाराच्या हातात बी.
काय किंमत सांगता त्याची?
एक 21 सांगू राहिलो.
सांगायची एक 21 आहे. मागे गेल्यावर होईल ना हिशोबाने.
हा, हिसाबानं होऊन जाईल.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
95 61 90 82 95.
95 61 90 82 95. शेतकऱ्याची बैलजोड आहे.
हा, शेतकऱ्याचे बैल.
मागणी झाली त्यांची की नाही अजून?
हा.
मागणी झाली का?
हा, मागणी झाली.
बैल गरीब आहे ना?
हा, बैल गरीब आहे.
तुम्ही थंड बी अशी तर वापस घेईन मी. ते तुम्हाला हात मारून कोणी तुम्हाला गावाला कोणी दगड वाटवले काय कोणी मग उभे किती राहिले मग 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 मला तुम्ही पण आपण असं व्यापाऱ्याने आड्या मारायचं ते आपलं मारू वाटत नाही. दुसरं काय त्याला गोमनी भावरानी बट्टानी असा तिळभर जर दाखवा.
अरे भाई राम राम म्हणलं ऐकून तुम्ही.
वाळेल टाका, हिरवा टाका, तर लोक वाटत सोयीतले असं ना असं वाटतं लोकांना.
तर मित्रांनो तुम्ही जी आत्ता बैलजोड बघितली, शेतकऱ्याची बैलजोड मित्रांनो, ही एक नंबर क्वालिटीची बैलजोड आहे, फुल गॅरंटी आहे. तुम्हाला ही बैलजोड सुद्धा आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात असे बैलांची विक्री झालेली आहे. तुम्ही बघू शकता आजच्या बाजारात भरपूर आणि सगळे एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो आजच्या बाजारामध्ये.
कुठलची जोड आहे दादा?
कोळेगाव.
कोळेगावचे. दाताल कसे?
बिंदात दोन दात.
बिंदा दोन दाते. काय किंमत त्यांची?
85.
85. गाडीवर रांगायला चालू आहे. बघू शकता मित्रांनो, एक बिंदा दोन दात वासर आहेत, हळीचे वासर आहे मित्रांनो हे सुद्धा. नंबर एक क्वालिटीचे असे वासर आहे. बघू शकता पायात सुद्धा. ही मोठ्या मापाचे बैलजोड बघू शकता. कुठालची रे बाय बैलजोड?
चॅनल आहे का ते? चॅनल आहे का?
हा.
किती सबस्क्राईब? तीन चॅनल.
हा.
किती दिवस झाले फला?
जोड कुठालची म्हटला?
चांदई.
दाताल कसे?
सहा सहा.
दोन्ही सास आहे. कामा चालू आहे पूर्ण.
हा.
काय किंमत आहे त्यांची?
एकदा सांगायची.
एकदा.
सांगायची.
पूर्ण कामा चालू आहे भाई.
हो.
मोबाईल नंबर आहे भाई?
8308 81 98 79 79.
8208 81 98 79. बघू शकता मित्रांनो, हे बैलजोड मोठ्या मापाचे बैलजोड मित्रांनो आणि एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे.